नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैत म्हणतो, तू आत्ताच्या आत्ता नैना या घरातनं बाहेर पडायचं, परंतु नैना ऐकायला तयार नसते. इकडे मात्र आबा आता अद्वैतला सांगतात की थांब अद्वैत. त्यानंतर मात्र आता नैनाला असं वाटतं की आबा आता नैनाची बाजू घेतात. तेव्हा मात्र आबा म्हणतात की अद्वैतचा निर्णय मला एकदम पटलेला आहे, तुला या घरामध्ये राहण्यासाठी माझाही विरोध आहे. तेव्हा नैना म्हणते, आबा हे तुम्ही बोलता आहे. तेव्हा ते म्हणतात की हो मी बोलतो आहे, कारण माझ्या या घरामध्ये अनेक संकट आले पण ते आम्ही झेलले, कारण की आम्ही एकमेकांना प्रेमाने जपलं होतं, पण तुझी तशी नाळ कधीच या घराशी जोडली नाही, त्यामुळे मला कळतं. आणि हे माझे दाढीचे जे केस आहे ना ते उगाचच पांढरे झालेले नाही, त्यामुळे तू मला शिकवू नको. मला पूर्ण खात्री आहे की कला तिला स्वतःला निर्दोष सिद्ध करेल आणि आता मात्र तुझा विषय राहिला तर तुला या घरामध्ये राहता येणार नाही. तेव्हा मात्र आता लगेचच पुन्हा असं ठरतं की आता नैनासुद्धा दोन दिवस कलासोबत इथेच राहणार, कारण की तिच्यावर अन्याय होतो आहे असं तिला वाटतं. दुसरीकडे मात्र आता संगीता सगळ्यांची माफी मागते आणि त्यानंतर आम्ही आता निघतो असं दिनकरराव सुद्धा म्हणतात. इकडे मात्र आता कलाला फार वाईट वाटत असतं. तेव्हा अद्वैत म्हणतो, पण तुम्ही का जाता आहे, जिने चूक केली आहे तिने या घरातनं जायला पाहिजे, तुम्ही नका जाऊ मिसेस खरे. तेव्हा मात्र आता लगेचच संगीता म्हणते की खरं तर मी ज्या कारणासाठी इथे आले होते ते कारणच आता राहिलं नाही, तर मी इथे राहण्यामध्ये काही उपयोगच नाही. आणि असं म्हणून आता जाताना नैनालाही घेऊन जातो असं म्हणते. इतक्यात नैना म्हणते मनाशी की छी, मी त्या घरामध्ये जाणार नाही अजिबात, माझी ही लाईफस्टाईल सोडून. आणि तेवढ्यात आता संगीता चल नैना म्हणून म्हणते, तर नैना जोरातच तिचा हात झटकते, माझा हात वगैरे पकडायचा नाही बरं का, मी येणार नाही इथनं कुठंच, असं म्हणून तिचा हात झटकते. आणि आता हे बघून मात्र सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं. त्यानंतर मात्र आता पुन्हा संगीता रडते आणि अद्वैत समोर हात जोडून म्हणते की अद्वैतराव हे बघा, हे असं आहे, ही तर काही लायकीची नाहीये हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण माझी कला तशी नाही हो, ती खूप गुणी मुलगी आहे आणि मनमिळाऊ पण आहे, मला खात्री आहे तिने काहीच केलेलं नाही आणि ती स्वतःला नक्की सिद्ध करेल. त्यानंतर मात्र आता अद्वैतही त्यांना शांत राहा म्हणून सांगतो, तुम्ही एवढा त्रास करून घेऊ नका. परंतु संगीता म्हणते, आता काही बोलून उपयोग नाहीये, एवढं चांगलं सासर भेटलं पण हिची लायकीच नाहीये अशा चांगल्या माणसांसोबत राहण्याची. त्यानंतर मात्र आता सरोज म्हणू लागते, निघताय ना मग तुम्ही? तर लगेचच संगीता म्हणते, हो सरोज मॅडम आम्ही निघतो आता. आणि त्यामुळे आता लगेचच इकडे रोहिणी मनाशी म्हणते की म्हणजे चला माझी रूम तरी मोकळी होणार आता. आणि इतक्यातच आता रोहिणी म्हणू लागते की चला माझ्या खोलीतनं तुमचं सामान काढून घ्या, असंही फार पसारा झालेला आहे माझ्या खोलीत. आणि असं म्हणून आता ती संगीताचा अपमान करते. इकडे मात्र कलाला खूप वाईट वाटत असतं, परंतु आता कला काहीच मध्ये बोलू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता संगीता, दिनकर आणि काजल घरातनं निघून जातात आणि इकडे आता कला आणि सोबतच नैनाला दोन दिवस घरामध्ये राहण्याची मुदत मिळते. त्यानंतर मात्र एवढं सगळं झाल्यावर कला आपले डोळे पुसते आणि आता आपल्याला निर्दोष सिद्ध करायचं आहे या मात्र ध्येयाकडे ते पुढचं पाऊल टाकले. दुसरीकडे आबा मात्र रोहिणीच्या रूमकडे जातात आणि आता रोहिणीच्या रडण्याचा खूप आवाज येतो म्हणून ते रूममध्ये येऊन बघतात तर रोहिणी जोरजोराने रडत असते. तेव्हा मात्र आबा आतमध्ये येऊन तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु रोहिणी मोठमोठ्याने रडते. बघा ना डॅड, माझ्या नशिबामध्ये काय झालं, काय आपण ठरवलं होतं, काय स्वप्न पाहिली होती आणि ह्या मुलीने आपल्याला किती फसवलं आणि खूपच आरडाओरडा करून रडण्याचं नाटक करू लागते. इकडे आजोबाही म्हणू लागतात, खरं तर मलाही वाटलं नव्हतं, खूप आशा लागली होती की आता पतवंड घरामध्ये येणार, पण आता काय बोलू शकतो आपण, त्या मुलीने एवढं फसवलं याची खरंच आपल्याला जाणीवच नव्हती. दुसरीकडे मात्र आता लगेचच रोहिणी मध्येच म्हणते, पण त्या कलाची अद्वैतनी बाजू घेऊन त्यांना इथं थांबायला भाग पाडलं. तर सरोज म्हणू लागते, खरं तर ती मुलगी त्याच्या डोक्याशी सारखी असते म्हणून त्याची तर खरं विचार करण्याची क्षमताच संपली आहे असं मला वाटतं. दुसरीकडे आता रोहिणीचा रडण्याचा मोठमोठ्याने आवाज सुरूच असतो. इकडे आबा सरोजला सांगत असतात, सरोज जरा दोन दिवस धीर धर, काय खरं काय खोटं हे आपल्याला कळेल आणि शेवटी प्रत्येकाच्या नशिबामध्ये लिहिलेलंच असतं, त्यामुळे त्या गोष्टी घडणारच आहे. आणि असं म्हणून ते आता सरोजला शांत करतात. त्यानंतर मात्र आता इकडे रजनीला बोलू लागतात की कसं आहे ना, मलाही हे पटत नव्हतं. तेव्हा रजनी म्हणते, खरं तर आबा तुम्हाला मी सांगू का, मला मधून मधून शंका येत होती तिच्या वागण्याची, पण ते सगळं एवढं भयानक असेल असं कधीच वाटलं नव्हतं आणि तुम्ही तिला आपल्या घरामध्ये राहण्याची परवानगी दिली, हा निर्णय मला खरं तर तुमचा पटला नव्हता, पण ही मुलगी काहीही करू शकते याचा अंदाज आला होता, त्यामुळे उद्या आपण तिला सिद्धही करू दिलं नाही, हा आळ आपल्यावर येण्यापासून थांबला, त्यामुळे तुम्ही बरंच झालं, तुमचा निर्णय मला अगदी योग्य वाटला आणि पटला. आणि त्यामुळे आता सगळेजण तिथनं निघून जातात. इकडे रोहिणी मात्र अजून संताप करते आणि वस्तू फेकू लागते. दुसरीकडे रूममध्ये राहुल सुद्धा आता नैनाच्या सगळ्या वस्तू बॅगमध्ये पॅक करत असतो. माझ्या जीवावर मजा करती ना, हिचे आता सगळे हे शॉकच बंद करतो, मला फसवते काय, चोवीस तास एक रूममध्ये राहून सुद्धा हिने मला फसवलं. आणि इतक्यात तिथे नैना येते. राहुल तू काय करतो आहे, प्लीज असं करू नको, आपण आता नव्याने चान्स घेऊ ना. आणि लगेचच तो चिडतो, एक गब्बस, तुझ्याबरोबर चान्स वगैरे तुझं तोंडही बघायचं नाही मला, असं आता तो खूप काही बोलू लागतो. तर तेव्हा ती म्हणते, आपण दोघं सारखेच आहोत ना, आपण एकच आहोत ना. तेव्हा तो म्हणतो, तुझी माझी बरोबरी करायची नाही बरं का, आत्ताच्या आत्ता तू माझ्या रूममधनं बाहेर निघायचं. तेव्हा मात्र आता इकडं त्यांचा दोघांचाही तमाशा रोहिणी बाहेर उभी राहून बघत असते आणि ती विचार करते, वा राहुलला मस्त जमलं आहे, आता पुढचं पाऊल माझं असणार आहे. दुसरीकडे मात्र नैना त्याला फार रिक्वेस्ट करू लागते, प्लीज असं करू नको, आपण दोघं जण मिळून आता पुन्हा एक चान्स घेऊया ना. तर तेव्हा आता राहुल अजूनच चिडतो आणि तिला खूपच बोलू लागतो. तर तेव्हा मात्र निघ म्हटल्यावर ती जात नाही आणि लगेचच म्हणते, असं आहे ना, तर मग तर आता मी इथून जाणारच नाही.
तुझीच नाही, ही माझी पण रूम आहे. आणि इतक्यात आता राहुल म्हणतो, तू शिस्तीमध्ये बाहेर पडतीये का, का तुला सुद्धा उचलून फेकू तुझ्या सामानासारखं बाहेर. इकडे नैना म्हणते, नाही मी कुठेच जाणार नाही आणि पाय वरती करून बसते. तेवढ्यात आता राहुल मात्र तिचा हात जोरात खेचतो आणि नैना ओरडत असते, प्लीज राहुल असं करू नको, सोड मला, मी जाणार नाही. परंतु राहुल मात्र आता इतका संतापलेला असतो की तो नैनाला आपल्या रूममध्ये थांबूच देत नाही आणि तो ओढतच आता नैनाला रूमच्या बाहेरच फेकतो. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच तो दरवाजा लावून घेतो. त्यानंतर नैना आणि तिचं सामान राहुलने रूमच्या बाहेर फेकलेलं असतं आणि इकडे मात्र आता ती सामान घेऊन गेस्ट रूमच्या दिशेने येत असते आणि हे मात्र रोहिणीला माहिती असतं, त्यामुळे ती तिथेच उभी असते. काय गं कुठं चालली? तर तेव्हा ती म्हणते गेस्ट रूममध्ये. आणि आता रोहिणी म्हणते, हा माज आणि आवाज आहे ना कमी करायचा, तुझा माज उतरवायला आता वेळ लागणार नाही, बघ जरा गेस्ट रूमकडे. आणि तिथे कुलूप असतं आणि चावी रोहिणीच्या हातात असते. ती म्हणते, गेस्ट रूम कशासाठी असते? गेस्टसाठी. आणि तेवढी तर तुझी लायकीसुद्धा नाही आहे तू चांदेकरांची गेस्ट व्हावी, त्यामुळे इथं राहण्याचा संबंधच येत नाही. तुझी रूम तर तुला नाहीच भेटणार आणि गेस्ट रूम पण नाही भेटणार, त्यामुळे पडा आता कुठं पडायचं आहे तिकडं. आणि असं म्हणून चावी गोल फिरवतच रोहिणी तिथून निघून जाते. इकडे मात्र आता नैनाला कुठलीही रूम भेटत नाही आणि आता तिला तसंच चांदेकरांच्या घरामध्ये सामानासकट एका कोपऱ्यात पडून राहावं लागतं. दुसरीकडे मात्र का अद्वैतची वाट बघत असते आणि अद्वैत रूममध्ये आल्यानंतर आता कला हिंमत करून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र अद्वैत रागातच असतो आणि आता ती त्याची माफी मागू लागते आणि त्याला thank you म्हणू लागते. इतक्यात अद्वैत म्हणतो, thank you म्हणून तू फुल स्टॉप मारू नको, कारण अजून शंभर टक्के माझा तुझ्यावर विश्वास बसलेला नाही, तुला ते सिद्धच करावे लागेल. तेव्हा ती म्हणते, हो मी करेन सिद्ध, पण खाली वातावरण इतकं बिघडलं होतं आणि तेव्हा तू माझ्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे ते वातावरण थोडं तरी सांभाळलं गेलं. परंतु इकडे आता अद्वैत म्हणतो, पण ती तुझी बहीण समजते काय स्वतःला, कायम माझ्या फॅमिलीला त्रास देत आली आहे. तेव्हा ती म्हणते, तुला तर माहिती आहे ती कशी आहे, पण बऱ्याच वेळा आम्ही तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण ती ऐकत नाही. पण ते सगळं जाऊ दे, तू जो माझ्यावर विश्वास दाखवला ना त्याबद्दल खरंच मनापासून thank you. आणि आता तू काळजी करू नको, मी हे सगळं काही सिद्ध करेल असं ती अद्वैतला सांगू लागते. इकडे अद्वैत मात्र खूप नाराज असतो, कारण तो खूप दुखावलेला असतो. नैनामुळे सगळी फॅमिली दुखावलेली असते आणि यामध्ये कलाचं पण नाव असतं. थोडं का होईना आता अद्वैतला कलावर संशय असतो, त्यामुळे तो रागाने निघून जातो. दुसरीकडे मात्र अद्वैत निघून गेल्यावर कला म्हणते, मी तुझा शब्द खाली पडू देणार नाही, मी स्वतःला नक्की निर्दोष सिद्ध करेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नैना सौरभला फोन करून सांगते की माझी फेक प्रेग्नन्सी घरच्यांना कळली आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये कलाचा हात होता हे मी सांगितलं आहे आणि आता ती हे सिद्ध करणार आहे आणि तुला तर माहिती आहे ती काहीही करू शकते, ती कला आहे, ती तुझं लायसन्ससुद्धा जप्त करेल. आणि ह्या भीतीने मात्र आता सौरभ त्याच्या क्लिनिकमधनंच गायब होतो. दुसरीकडे मात्र कला शोधतच त्याला क्लिनिकपर्यंत येते. इकडे मात्र सौरभ नसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.